नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेच्या दिवशी काय खरेदी करावे किंवा सोने खरेदी करता येत नसेल तर काय खरेदी करावे जेणेकरून आपल्या धनसंपत्तीत शुभ परिणाम दिसून येतील. अक्षय तृतीयेचा दिवस हा फार महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते. तसेच या दिवशी लग्न सोहळा, उपनयन सोहळा, घराचे उद्घाटन, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन प्रकल्प सुरू करणे इत्यादी सर्व शुभकार्य देखील शुभ मानली जातात. या दिवशी अनेकजण सोने आणि चांदी खरेदी करतात. तसेच या दिवशी व्यवसाय इत्यादी सुरू केल्याने व्यक्तीला त्या व्यवसायात प्रगती मिळते आणि शुभ परिणाम दिवसेंदिवस वाढत जातात. असे म्हटले जाते की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू दीर्घकाळ टिकतात आणि त्यांचे शुभ परिणाम देतात. म्हणून या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते. परंतु जर काही कारणास्तव तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्या खरेदी केल्याने घरात सुखसमृद्धी येते. यासोबतच या गोष्टीमुळे माता लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांची कृपाही होते. चला तर मग आपण जाणून घेऊया अक्षय तृतीयेला सोन्याव्यतिरिक्त तुम्ही कोणत्या गोष्टी खरेदी करू शकता. तर धार्मिक शास्त्रानुसार माता लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत. अशावेळी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर कवड्या खरेदी करून माता लक्ष्मी देवीच्या चरणी अर्पण करावी. यासोबतच माता लक्ष्मीची नियमानुसार पूजा करून दुसऱ्या दिवशी त्या कवड्या लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवाव्यात. जर अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही या दिवशी जवस खरेदी करू शकता. शास्त्रानुसार जवस खरेदी करणे देखील सोने खरेदी करण्यासारखेच शुभ मानले जाते. या दिवशी खरेदी केलेले जवस भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करा. यामुळे तुमच्या घरात संपत्ती वाढेल. तसेच अक्षय तृतीयेला सोने खरेदी न केल्यास या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणेही शुभ मानले जाते. Akshaya tritiya हा दिवस घरात श्रीयंत्र आणण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या दिवशी विधिपूर्वक श्रीयंत्राची स्थापना करून विधिपूर्वक पूजा करावी. तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख देखील खरेदी करू शकता.
दक्षिणावर्ती शंख माता लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय असल्याचे मानले जाते. हा दक्षिणावर्ती शंख घरात ठेवल्याने नेहमी सुखसमृद्धीची प्राप्ती होते. याशिवाय अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर घागर खरेदी करणेही खूप शुभ आहे. या दिवशी घागर विकत घेऊन घरी ठेवणे आणि सरबत भरून दान करणे हे दोन्ही शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेचा दिवस हा फार महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते. तसेच या दिवशी लग्न सोहळा, उपनयन सोहळा, घराचे उद्घाटन, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन प्रकल्प सुरू करणे इत्यादी सर्व शुभकार्य देखील शुभ मानली जातात. या दिवशी अनेकजण सोने आणि चांदी खरेदी करतात. तसेच या दिवशी व्यवसाय इत्यादी सुरू केल्याने व्यक्तीला त्या व्यवसायात प्रगती मिळते. श्री स्वामी समर्थ.